ही रेसिपी सोपी आणि अगदी झटपट तयार होणारी आहे. याच पद्धतीने राजस्थानमध्ये सुद्धा हे लाडू बनवले जातात. हे लाडू दोन प्रकारे बनवता येतात, एक गव्हाच्या पिठापासून आणि दुसरे डाळीच्या पिठापासून. आज आपण डाळीच्या पिठापासून बनवणार आहोत. हे लाडू एकदम सॉफ्ट, दाणेदार आणि तोंडात विरघळणारे असतात. बऱ्याच जणांना बेसनचे लाडू आवडत नाहीत, कारण ते खाताना तोंडामध्ये असे चिपकले जातात. म्हणून ही रेसिपी जर तुम्ही करून पाहिलात ना, तर या रेसिपीचे तुम्ही म्हणजेच या लाडूचे एकदम फॅन व्हाल. नक्की करून बघा. लाडू बनवण्यासाठी मी 3 वाट्या बेसनचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटीच मी तूप घेतलेलं आहे. तूप गरम करून त्यामध्ये टाकलेलं आहे. व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया. अगोदर हाताने असं सगळं चोळून घ्यायचं व्यवस्थित पीठ आणि बघायचं असा हे हाताने असं दाबल्याच्या नंतर असा उंडा बनतो का. असं जर बनत असेल तर आपलं मोहन बरोबर आहे. आणि आता आपण पाण्यामध्ये ते कालवून घेऊया पीठ. पाणी जास्त लागत नाही या पिठाला, थोडं कमी लागते, बघून तुम्ही चुरा. हे बघा, अगदी थोड्या पाण्यात घट्ट पीठ मळायचं, पातळ नाही. अशा पद्धतीने आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण त्याच्या छोट्या छोट्या चिपट्या बनवून घेऊया. जाड बनवायच्या नाही जास्त, त्या आतून तळत नाहीत बरोबर ते, म्हणून थोड्याशा पातळ म्हणजेच मीडियम साईजच्या बनवायच्या. हे बघा, मी दाखवते तुम्हाला अशा पद्धतीने बनवायच्या. आपण सर्व ह्या चिपट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता तेल गरम करूया आपण कढईमध्ये, सॉरी तूप गरम करूया, तेल नाही. हे लाडू तुपामध्ये छान लागतात. जास्त नका टाकू तूप, कारण जास्त लागत नाही, थोडं कमीच टाका. बघू शकता तुम्ही मी किती टाकलेलं आहे. सिम गॅसवर पूर्ण हे चिपटे जे आहे ना त्या तळून घ्यायच्या. कुठेच गॅस फुल करायचा नाही, कारण आतून ते तळल्या जाते, व्यवस्थित तळल्या जाते ना, म्हणून अशा पद्धतीने खरपूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचं. हे बघा, अगदी सिम गॅसवर तळत आहे मी. कलर बघू शकता तुम्ही आपल्या चिपट्यांचा कसा आलेला आहे. ह्या पद्धतीने बनवायच्या. हे बघा, आता आपण बाकीचे सर्व असेच तळून घेऊया.
सर्व ह्या चिपट्या आपल्या तळून झालेल्या आहेत. त्या थोड्या थंड करून घ्यायच्या, कारण गरम हाताला चटके बसतात म्हणून नाही हे करायचं. गरम करून घ्यायच्या आणि मग त्याचा बारीक चुरा करायचा. सर्व चिपट्यांचा मी चुरा बनवून घेते. ह्या अशा प्रकारे मी सर्व बारीक करून घेतलेल्या आहेत त्या चिपट्या. आता आपण चाचणी करून घेऊया. मी 3 वाट्या बेसनचं पीठ आणि अर्धी वाटी रवा टाकलेला आहे, तर 2 वाट्या आपण साखर घालू त्याच्यामध्ये, एकदम परफेक्ट होतं, गोड छान प्रमाणात होते म्हणून 2 वाट्या साखर घेतलेली आहे, तर 2च वाट्या आपण पाणी घ्यायचं. हे बघा, आता ते आपण गॅसवर ठेवू. आपल्याला जास्त म्हणजे चाचणी जी आहे ना खूप 2-3 तारेची नाही करायची, 1 तारेपर्यंत आपल्याला चाचणी बनवायची आहे. त्यामध्ये मी वेलचीचे वरचे जे कव्हर असतात ना ते टाकलेले आहेत, टेस्ट छान येते. आणि आपण आता थोडंसं केशर टाकून घेऊया त्याच्यामध्ये, कलर पण छान येतो आणि चव पण चांगली लागते. चाचणी होते आपली तोपर्यंत आता आपण मिक्सरमधून ते बारीक जो चुरा केलेला आहे ना तो काढून घेऊया. जास्त बारीक नाही काढायचा आपल्याला, अगदी रवा असतो ना, म्हणजे रव्यापेक्षा थोडासा जाड असा बनवायचा आहे. खूप जास्त फिरवू नका, तो ते बारीक होऊन जातं, पीठ होतं त्याचं, त्याच्यामुळे बघून बघून थोडं मिक्सरमधून काढून घ्या. या पद्धतीने बघू शकता तुम्ही, एकदम असं दाणेदार रवाळ झालेला आहे ते. आपण सर्व मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे. हे बघा, या पद्धतीने बनवायचं. चाचणी झालेली आहे आपली. आता आपण जे ड्रायफ्रूट्स आहेत मी ते बारीक कट करून घेतलेले आहे. त्यामध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता टाकलेला आहे. ते आपण जे तूप होतं ना कढईमध्ये त्याच्यामध्येच मी परतून घेते. तूप बाजूला काढून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता मी थोडंसं परतून घेते. अगदी 2 मिनिट परतवायचं, जास्त नाही. आणि आपण त्या मिश्रणामध्ये टाकून देऊ. चाचणी बघा तुम्ही, कलर किती छान आलेला आहे बघा चाचणीला केशर टाकल्यामुळे. आता आपण ते मिश्रण ते जे आपण तयार केलेलं आहे त्यामध्ये ओतून देऊ. बघून बघून टाका, एखाद्या वेळेस थोडी कमी पण पडते आणि थोडी जास्त कमी जर झाली तर थोडं तूप घाला आणि लाडू वळा. म्हणून जास्त झाले तर ते आपण कसं बघून बघून टाकायचं, बाजूला काढा. समजते आपल्याला बनवताना. हे थोडं मिश्रण थंड होऊ देऊ आपण आणि थोड्या वेळाने लाडू वळून घेऊया. बघा हे मिश्रण थंड झालेलं आहे, असं होतं. किती छान एकदम परफेक्ट झालेलं आहे. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि आपण लाडू वळायचे. बघा अगदी सहज लाडू बनले जातात या पिठाचे. ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे, त्यांनी माझ्या मोठ्या जाऊबाईंना शिकवली आणि त्यांच्याकडून मी शिकलेले आहे. तुम्हाला लाडूंची रेसिपी आवडली का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच पारंपरिक रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.